नमस्कार, मी Rahul Kulkarni. मला आधी हे बंगळुरू इथून नीरज हातेकर, जे अझीम प्रेमजी विद्यापीठातले प्राध्यापक आहेत, त्यांनी लक्षात आणून दिलं होतं 2 दिवसापूर्वी. त्यानंतर मी वेगवेगळ्या इलेक्शन कमिशनशी निगडीत असलेल्या, जसं फॉर्मर चीफ इलेक्शन कमिशनर यांनी दिलेल्या मुलाखती आणि लिहिलेले लेख हे सविस्तरपणे बघितले आणि माझं असं ठाम मत झालं की इलेक्शन कमिशननी श्री Rahul गांधी यांना शपथपत्र ही जी अट टाकलेली आहे ती साफ चुकीची आहे. इलेक्शन किंवा इलेक्ट्रोल रजिस्ट्रेशन ऍक्ट 1960B याचा जो संदर्भ देऊन इलेक्शन कमिशनने असं म्हटलंय की तुम्ही आम्हाला ह्या संदर्भामध्ये शपथपत्र द्या, तर ते कशा संदर्भामध्ये आहे ह्या संदर्भात जर आपण विचार केला तर ते असं दिसतं आहे की मतदार यादीमध्ये नोंदवण्यासाठी तुम्ही किंवा नोंदणी केल्यानंतर त्यात काहीतरी रिव्हिजन करायचं आहे किंवा तुम्हाला आक्षेप घ्यायचा आहे, त्यावेळेला हा रूल लागू होतो. आणि त्या रूलप्रमाणे असं म्हटलेलं आहे की तुम्ही ह्या संदर्भामध्ये एक शपथपत्र द्या, पण ते शपथपत्र मॅन्डेटरी नाहीये. तिथे Shall हा शब्द वापरलेला नाहीये, May हा शब्द आहे. मी हा 4 दिवसापासून सातत्यानं ह्या संदर्भामध्ये जेवढे म्हणून व्हिडिओ केलेले आहेत त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये इलेक्शन कमिशनची भूमिका ही कशी चुकीची आहे आणि श्री Rahul गांधी यांनी मांडलेले मुद्दे हे मला स्वतःला कन्व्हिन्स करत नसले तरी इलेक्शन कमिशनचं वागणं हे अत्यंत संशयास्पद कसं आहे असं दिसतंय. हा जो रूल आहे हा रूल मुळामध्ये इलेक्शन कमिशन कर्नाटका त्यांनी श्री Rahul गांधी यांना दिलेली नोटीस किंवा महाराष्ट्र इलेक्शन कमिशननी त्यांना दिलेली नोटीस याच्यात मूलचा फरक आहे. परवाच्या दिवशी जेव्हा महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगानं श्री Rahul गांधी यांना दिलेल्या नोटिसीचा तपशील माझ्याकडे पाठवला, त्यावेळेला तिथे त्यांनी शपथपत्र आग्रही आहे असं म्हटलेलं नाही. कर्नाटक इलेक्शन कमिशननी तसं म्हटलंय किंवा देशाच्या मुख्य निवडणूक इलेक्शन कमिशननी असं म्हटलंय की if you have a proof according to 1960 Voters Registration Act 2B प्रमाणे तुम्ही आम्हाला शपथपत्र द्या. मुळामध्ये ते शपथपत्र हे कोणत्या संदर्भामध्ये आहे, तर तुम्ही निवडणूक याद्या संदर्भामध्ये जेव्हा आक्षेप नोंदवता त्या आक्षेपाच्या वेळेला हे करायचं आहे. आणि ते आक्षेप केव्हा असतात, जेव्हा त्या मतदार याद्यांची पडताळणी सुरू असते, ती प्रक्रिया सुरू असते. मुळामध्ये कर्नाटक असेल किंवा महाराष्ट्र असेल, या दोन्ही राज्यामध्ये अशा पद्धतीची पडताळणी सध्या सुरू नाही आणि त्यामुळं इलेक्शन कमिशननी Rahul गांधी यांना शपथपत्र त्या कायद्याच्या अनुषंगाने मागणं हे कायदेशीर दृष्ट्या पण अयोग्य आहे. त्यामुळं श्री नीरज हातेकर यांचं मी आभार मानतो की त्यांनी या संदर्भामध्ये मला हे लक्षात आणून दिलं आणि मग मला 2-3 दिवस लागला आहे ह्या सगळ्या कायद्याचा अभ्यास करायला. आणि त्यानंतर मी वेगवेगळ्या मुलाखती आणि आलेले लेख बघितल्यानंतर 2 शब्दाबद्दल पण माझी खात्री पटली की मेचा अर्थ असतो कदाचित, डिस्क्रिशन आहे. समजा एखाद्या कायद्यामध्ये May हा शब्द आहे गरज पडेल तर ते जो कोणी अथॉरिटी त्या कायद्याची अंमलबजावणी करतो आहे त्यांनी ह्याबद्दलचा निर्णय घ्यायचा आहे, ते त्याचं डिस्क्रिशन आहे. आणि त्याप्रमाणे मेला शालमध्ये बदलून म्हणजे दिलंच पाहिजे, मॅन्डेटरी should, असं काही इलेक्शन कमिशननी करण्याची गरज नव्हती, जे ह्या प्रकरणामध्ये केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणूक याद्याच्या संदर्भामध्ये आता कुठेही पुनर्पडताळणी सुरू नाहीये. Rahul गांधी यांनी दिल्लीमध्ये जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये 5 महत्वाचे मुद्दे मांडलेत. एक, ज्या बंगळुरू सेंट्रल मधल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा त्यांनी तपशीलवार आढावा घेऊन, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की, आणि ही खूप आक्षेपार्ह बाब आहे की देशाच्या इलेक्शन कमिशनला कुणालाही डिजिटल एव्हिडन्स देता येत नाहीत. तुम्हाला ह्या देशाचं इलेक्शन हाताळत असताना असे सॉफ्टवेअर्स इझिली आज ओपन सोर्समध्ये अवेलेबल आहेत. आज ChatGPT आणि AIनी सगळं जग क्रांतीच्या दिशेनं निघालंय आणि तरी सुद्धा तुम्ही Rahul गांधी आणि मंडळींना फक्त एक, मला पृथ्वीराज चव्हाण आणि तत्सम मंडळी सांगत होते की जवळपास 7-7 फुटाचे त्यांना एव्हिडन्सेस पाठवून दिलेत, 7 फूट उंचीची कागदं, तर त्यातल्या एकाच विधानसभा मतदारसंघाचं आम्ही परीक्षण करू शकलो असं जे Rahul गांधी म्हणतात ते बरोबर आहे. कारण तुम्ही जर त्यांना एवढा मोठा कागदाचा बंच आणून दिला तर देशातल्या 543 लोकसभा आणि महाराष्ट्रासारख्या एकाच राज्यामध्ये 288 विधानसभा मतदारसंघाचं सगळं तपशीलवार विवेचन करायला वैयक्तिक आणि संस्थात्मक पातळीवरती सुद्धा बराच वेळ आणि पैशाचा अपव्यय होईल. त्यामुळे ह्या ठिकाणी इलेक्शन कमिशननी त्यांना डिजिटल एव्हिडन्सेस मतदार याद्यांचे देणं अपेक्षित होतं. परवाच्या दिवशी मी स्वतःही जाऊन इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती चेक करून बघितलं तर ती लिंक काही ओपन झाली नाही. आता हे दोन्ही पातळीवरती इलेक्शन कमिशननं हा दुराग्रह करणं साफ चुकीचं आहे की त्यांना नियमामध्ये नसताना सुद्धा शपथपत्र मागणं. आणि मी पहिल्या दिवसापासून म्हटलंय, जशी ती प्रेस कॉन्फरन्स झाली तसा माझा स्टँड आहे की Rahul गांधी यांचं म्हणणं हे पुराव्याच्या पातळीवरती सिद्ध करत असताना बऱ्याच गोष्टीचा उहापोह होईल आणि त्यातनं इलेक्शन खरोखर रिग झालेलं आहे का ह्याबद्दलची सत्यता बाहेर येणं अपेक्षित असताना तुम्ही मात्र शपथेचा आग्रह करणं चूक आहे. त्याच्याऐवजी जे उत्तर प्रदेशच्या निवडणूक आयुक्तांनी केलं तसं महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि देशाच्या निवडणूक आयुक्तांनी करणं अपेक्षित होतं. उत्तर प्रदेशच्या निवडणूक आयुक्तांनी काय केलं तर त्यांनी वाराणसी आणि इतर मतदारसंघातल्या त्या एका बाई आणि श्रीवास्तव नावाचे गृहस्थ याच्या संदर्भातला Rahul गांधी यांचा जो म्हणण्याचा भाग होता त्यांनी महत्वाचा 4-5 प्रश्न मांडले. तिथं डुप्लिकेशन ऑफ वोटर, त्याच्यानंतर जे फोटो आहेत त्या फोटोच्या संदर्भामध्ये ते खरं नसणं, पत्ते चूक असणं, त्याबरोबरच काही मतदारांची जी वेगवेगळ्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे ते फॉर्म नंबर 6 आणि 17चा गैरवापर, ज्या पहिल्या मतदारासाठीचा फॉर्म असतो तो वयोवृद्ध 48 आणि 50 वर्ष वयाच्या मतदारांसाठी वापरला वगैरे, असा जो भाग आहे तो मुद्दा आहे Rahul गांधी यांचा. याच्यावरती म्हणजे डुप्लिकेशन ऑफ वोटर याच्यावरती उत्तर प्रदेशच्या निवडणूक आयुक्तांनी काय केलं तर त्यांनी ती यादी माध्यमांना पण दिली, लगोलग प्रेस कॉन्फरन्स केली आणि त्यांनी सांगितलं की असं काहीही झालेलं नाहीये. उर्वरित इलेक्शन कमिशननी सुद्धा Rahul गांधी यांना कायद्याच्या कचाट्यात अडकवण्याच्या ऐवजी जे आपल्याकडचे पुरावे आहेत ते सादर करणं अपेक्षित होतं. त्यांनी एक संयुक्त प्रेस कॉन्फरन्स करणं अपेक्षित होतं, जो मॅन्डेटरी असलेला भाग आहे. यापूर्वी असंच घडलेलं आहे. हे सगळं सोडून देऊन Rahul गांधी यांनाच प्रश्न विचारणं हे अनाकलनीय आहे. हॅव्हिंग सेड दिस, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काही गोष्टी इलेक्शन कमिशनच्या बाजूनं पण आहेत, त्या लक्षात घ्यायला हव्या. एक, इलेक्शन कमिशन ही एक स्वायत्त संस्था आहे आणि तिच्याकडे कोणतंही स्वतःचं मनुष्यबळ नाही. जे कर्नाटकच्या सिद्धरामय्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी सांगितलं की त्यांच्याच राज्य अखत्यारीत असलेल्या प्रशासकीय व्यवस्थेनं ही मतदार यादी अपडेट केलेली आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये पण आहे. महाराष्ट्रामध्ये पण महसूल, शेती, वीज महामंडळ, शिक्षण, सहकार अशा वेगवेगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना वेळोवेळी ट्रेनिंग देऊन या मतदार याद्या बनवल्या जातात. असं जरी असलं तरी इलेक्शन कमिशनकडं डुप्लिकेशन टाळण्यासाठी, खोटे पत्ते कोणी दिले असतील तर त्या खोट्या पत्त्याची पडताळणी करण्यासाठी वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आहेत आणि त्या सॉफ्टवेअरच्या मदतीनं हे डुप्लिकेशन इलेक्शन कमिशनला टाळता येतं, टाळता यायला हवं. आणि म्हणून त्यांच्या बाजूने जाणारी हीच गोष्ट आहे की जरी या मतदारसंघामध्ये दुहेरी मतदार यादीत नाव असणं, चुकीचे पत्ते असणं, फोटो चुकीचे असणं, अशा ज्या गोष्टी आहेत त्या खरोखर मतदानाच्या गैरव्यवहारासाठी केल्यात का, की जे लोक या मतदारसंघ इलेक्शन कमिशनच्या दिमतीला दिलेले आहेत त्या लोकांचं अत्यंत ढिसाळ असं प्रशिक्षण, कामाचा उरक म्हणून केलेल्या गोष्टी आणि हे घडतं आपल्याकडं. याचा अर्थ ते इलेक्शन कमिशननं केलंय ते काही बरोबर आहे असं माझं म्हणणं नाही आहे. उलट आता आपल्याकडे डिजिटल पद्धतीच्या व्यवहाराकडे जाऊन आपण ह्या संदर्भामध्ये अधिक काही सुधारणा करू शकतो याचा विचार इलेक्शन कमिशननी करायला हवा. त्यामुळे दोन पातळी होती. एक, इलेक्शन कमिशननी Rahul गांधी यांना शपथपत्र मागणं कायद्याच्या दृष्टीनं साफ चूक आहे. दोन, इलेक्शन कमिशननी उत्तर प्रदेशमध्येच आपल्या सहकार्यांनी केलेली कृती बघून त्याप्रमाणे न करता हा मुद्दा अधिक तेवत ठेवला, त्याच्या मागे अंतस्थ हेतू काय आहे? आणि तीन, जरी Rahul गांधी इलेक्शन कमिशनवरती आरोप करत असले तर कायदेशीर दृष्ट्या आणि इलेक्शन कमिशनची एकूण चालणारी प्रक्रिया बघता ज्या लार्ज आणि मास स्केलला हे सगळं घडवून आणलं गेलं आहे असं म्हणतायत, ते कन्व्हिन्स होण्यासाठी खूप मोठे पुरावे लागतील. एक किंवा दोन पद्धतीच्या पुराव्यावरती कोण आहे, एका घरामध्ये 80 लोक राहत होते, तो श्रीवास्तव नावाचा व्यक्ती काय होता, यांनी किमान ज्यांना तटस्थपणे ह्या सगळ्या मुद्द्याकडे बघायचे ते तरी लोक कन्व्हिन्स होणार नाहीत. बाकी ज्यांची जशी आयडिओलॉजी आहे तसं आमच्या व्हिडिओला ते बघतायत, लाखोच्या संख्येनं बघत आहेत, त्याबद्दल thank you so much. थांबूया आपण इथे.